महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शिरूर_अनंतपाळ तालुक्यातील घुगी सांगवी येथे तहसीलदारांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण. शिरूर_अनंतपाळ तालुक्यातील घुगी सांगवी येथे दिनांक 26 रोजी संत सेवालाल महाराज लमानतांडा समृद्धी योजनेअंतर्गत भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी शिबिर आयोजित करून विविध प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. त्यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, शिधापत्रिका, आयुष्यमान भारत कार्ड, श्रावणबाळ योजना इत्यादी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार गोविंद पेदेवाड, नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे, तानाजी यादव, सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी यमुलवाड यांच्यासह आयोजक ग्राम महसूल अधिकारी गणेश राठोड, भागवत चिंचोलकर, ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ व लाभार्थी उपस्थित होते. News15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, शिरूर_अनंतपाळ, लातूर.